सध्या सर्वच लोकप्रिय वाहिनींवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळत आहे. त्यातीलच बहुप्रतिष्ठित बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाची घोषणा झाली आणि प्रेक्षक दीर्घकाळापासून वाट पाहिल्यानंतर बिग बॉस मराठी पाच कधीपासून सुरू होणार याची तारीखही समोर आली आहे. या महिन्याच्या अखेरील अठ्ठावीस जुलै रोजी बिग बॉस मराठी पाच या कार्यक्रमाचा ग्रँड प्रीमियर पाहता येईल. त्यानंतर शंभर दिवस एकाच घरात या खेळातील स्पर्धकांचा राडाही पाहता येणार आहे. रितेश देशमुख सूत्रसंचालन करत असलेल्या या शोची घोषणा झाल्यानंतर कलर्स मराठी वाहिनीच्या दोन लोकप्रिय मालिका निरोप घेत असल्याचं समोर आलं आहे. पिरतीचा वणवा उरी पेटला या मालिकेत इंद्रनील कामत आणि रसिका वाखरकर हे कलाकार साबी आणि अर्जुन या मुख्य भूमिकेत आहेत. इंद्रनीलने रसिकासोबतचा एक मेकअप रूममधील फोटो शेअर केला आहे. रसिकानेही तिच्या इंस्टाग्रामवर हा फोटो पोस्ट केला आहे. त्यावर इंद्रनीलने साबी अर्जुन असं कॅप्शन, एक हार्ट इमोजी दिला आहे. याशिवाय त्याने पोस्टला hashtag last hashtag few days असं म्हटलं आहे. त्यामुळे कदाचित मालिकेच्या शेवटच्या काही एपिसोडचे शूटिंग सुरू असावे. ही मालिका कलर्स मराठी वाहिनीवर रात्री दहा वाजता प्रसारित केली जाते. तर दुसरीकडे रमा राघव मालिकेतील नायिका ऐश्वर्या शेटेनेही एक इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर केली आहे. तिनेही या स्टोरीमध्ये शेवटचे काही दिवस असल्याचं नमूद केलं आहे. रमासोबत तिचा राघव अर्थात अभिनेता निखिल दामलेही आहे. ही मालिका रात्री साडेनऊ वाजता प्रसारित केली जाते. या दोन्ही पोस्टवरून पिरतीचा वणवा उरी पेटला आणि रमा राघव या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेताय हे जवळपास स्पष्ट झाले आहे. या दरम्यान बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाबद्दल सांगायचं झालं तर यावेळी नवीन होस्ट घेऊन हा शो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर याआधी महेश मांजरेकर यांनी बिग बॉस मराठीच्या चारही पर्वाचं सूत्रसंचालन केलं होतं. तर आता रितेश देशमुख ही जबाबदारी निभावताना दिसणार आहे. अद्याप या पर्वात कोणते स्पर्धक असणार हे समोर आलेले नाही. तर तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात कोणते स्पर्धक आढळणार आणि पिरतीचा वणवा उरी पेटला व रमा राघव या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.